नमस्कार, एबी मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. आणि सोलापूर लोकसभेची निवडणूक ही अत्यंत चुरशीनं झालेली होती आणि काल आपण पाहिलं मतमोजणीनंतर सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून प्रणिती शिंदे यांची निवड झालेली आहे. सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस इतकी मतं घेऊन त्यांनी चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी त्या ठिकाणी भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्यावरती विजय मिळवला. हा विजय मिळवत असताना ही निवडणूक नेमकी कशी झाली, राम सातपुते यांच्या पराभवाची नेमकी कारणं कोणती आहेत आणि सोलापूरमधून प्रणिती शिंदे यांच्या विजयाला त्या ठिकाणी कोणती कारणं कारणीभूत ठरली आणि या सगळ्या संबंधी माझ्याबरोबर चर्चा करण्यासाठी आहेत एबी मराठीचे संपादक गणेश गायकवाड. खरं तर पाच आमदार, तीन त्या ठिकाणी माजी मंत्री, माजी आमदार, सगळी नेदी मंडळींची सभा, हे सगळं सोलापुरात भाजपच्या बाजूने असताना सुद्धा प्रणिती शिंदेचा विजय झाला.
बरोबर बरोबर. नरेंद्र मोदींची सभा. हम्म हम्म.
पहिल्यांदा आपण चर्चा करूया नेमका प्रणिती शिंदेच्या विजयासाठी महत्त्वाची असणारी कारणं कोणती आहेत, त्यामुळे प्रणिती शिंदे विजयापर्यंत पोहोचलेला आहे.
खरं तर अ, कालची जी निवडणूक झाली अ, solapurloksabha मतदारसंघाची, ती निवडणूक सर अ, मुळात उमेदवारी राम सातपुतेंची उमेदवारी इथं झाल्यापासूनच चर्चेत राहिली. मला वाटतं की अ, महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे यांचं जे काही नाव आहे उमेदवार म्हणून ते बऱ्याच आधी डिक्लेअर झालं होतं. सुशील कुमार शिंदे यांनी जवळजवळ तीन ते चार महिन्यापूर्वीच मी निवडणूक लढवणार नाही तर माझी कन्या प्रणिती शिंदे ही सोलापूरची निवडणूक लढवेल अशा पद्धतीची घोषणा केली होती आणि त्यामुळे प्रणिती शिंदे यांना टाइम मिळाला मतदारांपर्यंत पोहोचायला, इथली बांधणी करायला. त्या उलट जर आपण बघितलं तर राम सातपुते यांचं जे काही नाव आहे ते उशिरा डिक्लेअर झालं. इथं उमेदवार कोण हाच प्रश्न बऱ्याच दिवस प्रलंबित होता. महाविक महाविकास आघाडीला उमेदवार होता, मात्र महायुतीकडून भाजपकडून कोण उमेदवार असणार हेच चित्र स्पष्ट नव्हतं आणि ऐन वेळेला राम सातपुते यांचं नाव पुढं आलं आणि राम सातपुते यांचं नाव पुढे आल्यानंतर प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांच्या विरोधात जो काही उपरा उमेदवार असं जे काही एक इमेज सेट करण्याचा प्रयत्न केला त्याचा जो काही तोटा आहे तो राम सातपुते यांना करावा लागला. याचं जे काही मला वाटतं ते पहिलं कारण आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण सर मला असं वाटतंय की भाजप सरकारच्या विरोधात, नरेंद्र मोदींच्या विरोधात जी काय शेतकऱ्यांमधून जी काही तीव्र नाराजी आहे, म्हणजे आपलं प्रणिती शिंदे यांचं जर तुम्ही लीड बघितलं तर ते पंढरपूर आणि मोहोळ या दोन तालुक्यामधून जास्त आहे. तर आपण जर याचा विचार केला पण मंगळवेढा तर त्रेसष्ट हजार
हम्म म्हणजे पंढरपूरमधून जे आकडेवारी आहे ते बघितलं तर मोहोळमधून त्रेसष्ट हजाराचं लीड आहे आणि पंढरपूर मंगळवेढ्यामधून पंचेचाळीस हजार चारशे वीस मताचं लीड आहे.
पंचेचाळीस हजाराचं लीड आहे. म्हणजे पंढरपूर मोहोळ आणि पंढरपूर मंगळवेढा हा आपला जो काही विधानसभा मतदारसंघ आहे, ह्या दोन मतदारसंघातनं जवळजवळ एक लाखाच्या वरचं लीड आहे ह्या दोन मतदारसंघामधूनच, बरोबर, ह्या दोन मतदारसंघामधून एक लाखाचं लीड आहे.
बरोबर आहे, एक लाखाचं.
तर मग एवढं सगळं असेल तर मग शेतकऱ्यांमध्ये जो काही भाजपच्या विरोधात रोष आहे तो सगळा जो काही रोष आहे तो या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात गेला आणि त्यांनी काँग्रेसचे ज्या काही प्रणिती शिंदे आहेत यांना मतदान केलेलं आहे. त्यामुळे सुद्धा राम सातपुते यांना हे पराभव जो आहे तो मला वाटतं स्वीकारावा लागला. तर शेतकरी वर्गातली नाराजी हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे सर.
शेतकरी वर्गातली नाराजी होती, बेरोजगारीचा प्रश्न होता आणि ही निवडणूक प्रचंड भाजपानं जातीय मुद्द्यांवरती नेली, हिंदुत्वाचा अजेंडा पुढे केला आणि सोलापूरचा जो भाग आहे त्या ठिकाणी काल निकालाच्या वेळेस सुद्धा तुम्ही बघितलं असेल, मुस्लिम मतदारांचं जे ध्रुवीकरण आहे ते काँग्रेसच्या बाजूनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालं असं माझं मत आहे.
बरोबर बरोबर हम्म बरोबर ते झालं. हम्म
सोलापूर असेल किंवा इतर जे मतदारसंघ आहेत तिथं असणाऱ्या मुस्लिम मतदारांनी ही निवडणूक जी आहे ते हातागेती घेतली.
हम्म हातात घेतली होती.
बाबा हिंदुत्व किंवा हिंदू मुस्लिम हा भेद आजपर्यंत आम्ही केला नाही ना. आत्ता जर तुम्ही त्या ठिकाणी मुस्लिम काँग्रेसला मत म्हणजे पाकिस्तानला मत मुस आणि असा जर प्रचार तुम्ही करत असाल तर ते मुस्लिम मतदारांना त्या ठिकाणी पटलेलं नाही.
हम्म हम्म असा प्रचार केला. हम्म
कालच्या निकालाची काउंटिंग होती, दिवसभर आपण त्या ठिकाणी होतो, तिथं बघितलं की मुस्लिम मतदार सकाळपासून प्रणिती शिंदेच्या समर्थक जे आहेत ते मतदान केंद्राच्या बाहेर होते.
बरोबर बरोबर
त्यांनी हिरवा त्या ठिकाणी रंगाची उधळण करत त्या ठिकाणी घोषणाबाजी केलेली होती.
हम्म
आणि सोलापूर शहर मध्यमधून आपण पाहिलं तर प्रणिती शिंदेना सातशे शहाण्णव मताचं लीड आहे.
हम्म
प्रचंड मध्येची निवडणूक आहे ती टोकाची झाली, हिंदू मुस्लिम झालं, मात्र एक गट्टा मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण प्रणिती शिंदेच्या बाजूने झालं.
बरोबर हम्म नाही, हे जरी सगळं असलं सर, म्हणजे मुस्लिमांच्या विरोधात भाजपकडून जो काय अटॅक करण्यात आला की प्रणिती शिंदेला काँग्रेसला मतदान करा असे फतवे मशिदीमधून निघायला लागलेत, अशा पद्धतीचा प्रचार राम सातपुतेकडून करण्यात आला. मात्र याला उत्तर देताना प्रणिती शिंदे यांनी आपला जो काय बॅलन्स आहे तो ढळू दिलेला नव्हता. कुठेही प्रणिती शिंदे यांनी ही जी काही निवडणूक आहे ती भाजपने किती जरी जाती धर्माकडे नेण्याचा प्रयत्न केला तरी विकासाच्या मुद्द्यावरून ही निवडणूक प्रणिती शिंदेंनी जाऊ दिली नाही. राम सातपुतेंच्या प्रचारातले मुद्दे हेच होते की मशिदीतून फतवे निघतायत, हिंदू धर्म, राम मंदिर हे जरी मुद्दे ते मांडत असले तरी प्रणिती शिंदे मात्र सातत्यानं बेरोजगारी मांडत होत्या. सातत्यानं जाती धर्मावर भांडणं लावण्यापेक्षा आपल्याला सगळ्याला एका दिलानं राहायचं आहे, एक मतानं राहायचं आहे हे मांडत होत्या. जाती धर्माचा तेढ कमी करायचा हे मांडत होत्या. आणि खरं तर सोलापूर शहर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे हे सगळं मांडत होत्या. शेतकऱ्या बांधावर जात होत्या. आपण जर बघितलं तर निवडणुकीच्या पूर्वीच त्या मंगळवेढ्यातला जो काही पाणी प्रश्न आहे त्या त्या निमित्तानं त्या तिथं जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जात होत्या. त्यामुळं बेरोजगारी, विमानतळाचा प्रश्न असे प्रश्न घेऊन प्रणिती शिंदे मतदारांपर्यंत गेल्या. आणि खरं तर निकालातून दिसून येतं की जाती धर्माला बाजूला सारून, धार्मिक मुद्द्याला बाजूला सारून मतदार जो आहे तो विकासाच्या मुद्द्याकडे गेल्याचं चित्र आहे. आणि त्यामुळे प्रणिती शिंदे यांनी प्रचाराचे काही मुद्दे वापरले. हिंदू मुस्लिम हा मुद्दा चालला नाही असं नाही, मध्ये मध्ये हिंदू मुस्लिम फॅक्टर चालला, कारण प्रणिती शिंदेना विधानसभेला तिथं जास्त लीड असायचं, मात्र विधान आता लोकसभेला मात्र तिथं राम सातपुते आपलं राम प्रणिती शिंदेना फक्त एक हजाराला लीड जाते. हिंदू मुस्लिम चालला, मात्र ग्रामीण जो भाग आहे पंढरपूर मंगळवेढा असेल किंवा ह्या भागाने मात्र प्रणिती शिंदेला तारलेलं दिसतंय. ग्रामीण भागामध्ये धार्मिक मुद्दा चालला नाही आणि त्यामुळे प्रणिती शिंदे यांचं लीड आहे.
आणि याच्या अजून एक मुद्दा जो आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता, मराठा फॅक्टर होता.
हम्म बरोबर बरोबर
मोहोळचा जर आपण लीड पाहिलं तर सगळ्यात जास्त लीड मोहोळनं दिलेला त्रेसष्ट हजार ब्याण्णव मताचं लीड प्रणिती शिंदेना मोहोळ मतदारसंघामधून मिळतंय.
हम्म मोहोळमध्ये आहे. बरोबर बरोबर.
खरं तर मोहोळमधली परिस्थिती पाहिली, सगळे नेते मंडळी ही भाजपच्या बाजूने त्या ठिकाणी होती आणि मोहोळ मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचं केंद्र आहे ते मोहोळ झालेलं होतं आणि सगळ्याच मतदारसंघामध्ये असेल, मग ते दक्षिण असेल, अक्कलकोट असेल, पंढरपूर मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांचा जो फॅक्टर होता तो फॅक्टर सोलापूर लोकसभेला सुद्धा काही प्रमाणामध्ये काम करताना दिसला.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. मोहोळ झालं होतं. हम्म. बरोबर. बरोबर.
मराठ्यांनी त्या ठिकाणी भाजपला मतदान आपल्याला करायचं नाही, आपल्या आरक्षणाच्या आड कोण येतंय, तर हे एक माइंडसेट लोकांचा तयार झाला होता.
बरोबर. हम्म.
आणि मला वाटतं त्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा फटका सुद्धा त्या ठिकाणी राम सातपुतेंना त्या ठिकाणी बसलाय.
बरोबर. शंभर टक्के, शंभर टक्के. कारण आता तुम्ही म्हणला तसं अं, मनोज जरांगे पाटलांच्या आपल्या जिल्ह्यातली सगळ्यात मोठी सभा सर मोहोळला झाली होती आणि त्याचा जो काय फॅक्टर आहे तो या निवडणुकीत चाललेला आहे. दुसरा महत्त्वाचा एक मला मुद्दा वाटतो सर की यापूर्वी भाजपचे जे काही दोन खासदार राहिलेले आहेत, जे सिद्धेश्वर महास्वामी आणि अं, बनसोडे, शरद बनसोडे, तर यांची जी काही निष्क्रियता आहे ती सुद्धा प्रणिती शिंदे यांच्यासाठी फायद्याची ठरलेली आहे. कारण यापूर्वी जर बघितलं तर दहा वर्ष भाजपचे खासदार होते, मात्र आम्ही भाजपच्या खासदार बघितलाच नाही, त्यांचा निधी गावापर्यंत पोहोचलेला नाही. आणि जरी खासदार पोहोचला नाही, निधी पोहोचला नाही, त्यांचा निधी सुद्धा जो काही वाटप असतो त्या त्या गावाला त्या पद्धतीत सुद्धा झालं नव्हतं, खासदार दिसत नव्हते. आणि त्यामुळं भाजपच्या खासदाराबद्दल अं, जी काही एक अं, रोषाची भावना होती नागरिकांमधून आणि त्याचा जो काही फायदा आहे तो प्रणिती शिंदेला झालेला आहे. आणि राम सातपुते यांसाठी हे खरं तर आव्हानात्मक होतं इथं उमे इथं उमेदवारी मिळाल्यानंतर एकतर उपरा म्हणून त्यांच्यावर शिक्का होता आणि दुसरी गोष्ट दहा वर्षाची जी काही निष्क्रियता आहे या दोन खासदारांची ते भरून काढायची होती. तर त्यामुळे सुद्धा राम सातपुते जे काय आहे त्या निवडणुकीमध्ये आपल्याला कायम पिछाडीवर जाताना दिसले सर.
ही खासदारांची असलेली निष्क्रियता आणि लादलेली उमेदवारी हे दोन्ही समीकरणं होती.
लादलेली उमेदवारी. बरोबर बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं मला काय वाटतं माहिती आहे का, ही निवडणूक जी आहे ती ह्या सगळ्या मुद्द्यांवरती लढली गेली, मात्र ही निवडणूक ही सर्वसामान्य लोकांनी आपल्या हातात घेतलेली होती.
हम्म हम्म हम्म. हम्म. लोकांनी. बरोबर बरोबर बरोबर.
नेते कुठेही असोत, भाषणांमधून काय बोललं जातंय, नरेंद्र मोदींची सभा झाली, योगींची सभा झाली भाजपसाठी, देवेंद्र फडणवीस आले, भाजपची कोर कमिटी इथं ठाण मांडून बसली, किंवा राहुल गांधी आले काय, हे काय म्हणतायत, यापेक्षा सर्वसामान्य मतदारांनी ही निवड, जे चित्र दोन हजार चौदा आणि एकोणीसला भाजपच्या बाजूने होतं, तिकडून काय सांगितलं तरी काहीच फरक पडत नव्हता, ती परिस्थिती दोन हजार चोवीसला उलटी झाली आणि ही निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातामध्ये घेतली.
हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म. बाजूने होतं ते उलट झालं. हम्म हम्म. बरोबर.
हातात काय आहे ते झालं. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा मला फॅक्टर या ठिकाणी वाटतो की गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला वंचितची जी इथं उमेदवारी होती, वंचितला असणारे लोकांची जी सहानुभूती होती त्यावेळेस, त्यामुळं कदाचित सुशीलकुमार शिंदेचा पराभव झाला होता.
बरोबर बरोबर. हम्म. बरोबर.
वंचितचा फॅक्टर यावर्षी महाराष्ट्रात कुठंच दिसला नाही.
दिसला नाही, बरोबर.
जरी प्रकाश आंबेडकरांनी त्या ठिकाणी अलायन्स नाही केली, स्वतंत्र लढण्याची घोषणा केली, ऐन वेळेस सोलापूरला उमेदवार सुद्धा दिलेला होता, पण त्या उमेदवाराने त्या ठिकाणी एबी फॉर्म घेतला, सगळं झालं आणि मग माघार घेतली.
हम्म. बरोबर. माघार घेतली. बरोबर.
राहुल गांधींच्या स्टेजवरती जाऊन त्यानं काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि ही जी वंचितची मतं आहेत, जी वंचितला जाणार होती, जो बौद्ध मतदार आहे तो त्या ठिकाणी भाजपकडे तो मतदार सहसा कधी झुकत नाही, तो काँग्रेसचा हक्काची वोट बँक होती, ती गेल्या वेळेस भाजपला त्या ठिकाणी वंचितच्या ढालीमुळं त्या ठिकाणी काँग्रेसला जायचे राहिले होते.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर, बरोबर. हम्म.
आणि हा वंचित मतदार आहे तो सुद्धा प्रणिती शिंदेच्या पारड्यामध्ये एक गट्टा त्या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण त्या ठिकाणी पडला,
हम्म. वंचितचा फॅक्टर महत्वाचाच आहे, कारण प्रणिती शिंदे यांनी सुद्धा काल विजयानंतर अ, प्रतिक्रिया देताना सांगितले की खरं तर दोन हजार एकोणीसला सुद्धा सुशील कुमार शिंदेचा पराभव झालाच नव्हता, लोकांनी त्यांना नाकारलं नव्हतं, फक्त वंचित बहुजन आघाडीमुळे त्यांना पाठीमागं राहावं लागलं होतं.
नाकारला होता.
त्यामुळं ह्या वेळेस वंचितचा उमेदवार नसणं हे सुद्धा त्यांच्यासाठी फायद्याचं ठरले. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की आपण लोकांमध्ये जात होतो, आपण काही ग्राउंड रिपोर्ट करत होतो अ, solapurloksabha मतदारसंघामध्ये सुद्धा, तर लोकांना सर फोडाफोडीचं जे काही राजकारण झालं ते अजिबात रुचलेलं नव्हतं.
हम्म, बरोबर,
कारण अ, फोडाफोडीच्या राजकारणाला लोक वैतागली होती. कारण अ, अजित पवारवर तुम्ही आरोप करताय सिंचन घोटाळ्याचे, त्यांना जेलमध्ये टाकायची भाषा करताय, नंतर त्यांना तुम्ही तुमच्यासोबत घेताय. अशोक चव्हाणांवर तुम्ही आदर्श घोटाळ्याचे आरोप करताय आणि त्यांना परत तुमच्यासोबत घेताय.
तीच परिस्थिती भुजबळांची होती.
हा, तीच भुजबळांची अशा अनेक उदाहरणं होती. त्यामुळं लोकांमध्ये अस्वस्थता होती. लोक म्हणजे लोकांना भाजपने जे काही गृहीत धरलं ते भाजपच्या अंगलट आले अशा पद्धतीचं चित्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तो म्हणजे शरद पवारांचं घर फोडलं तुम्ही, शरद पवारांचं घर फोडलं, उद्धव ठाकरेंचं घर फोडलं आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना जी काही सहानुभूती मिळाली या निवडणुकीमध्ये ती खूप मोठ्या प्रमाणावरती होती. सोलापूरमध्ये जरी कमी प्रमाणात असली तरी मात्र ती निर्णायक सहानुभूती आहे.
निर्णायक.
माढ्यात जास्त मिळाली मात्र त्या तुलनेत सोलापूरला जरी कमी असली तरी ती निर्णायक आहे. त्यामुळे सुद्धा खरं तर प्रणिती शिंदेना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचा जो काही फायदा आहे तो निश्चितपणाने झालाय सर.
आणि जो राम सातपुतेंनी त्या ठिकाणी मला वाटतं मोहिते पाटील कुटुंबियावरती एकेरी भाषेमध्ये ती टीका केली, त्या ठिकाणी जी भाषा होती त्यांनी वापरलेली, धर्मा मानेचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये तो व्हायरल झाला, तो ट्रेंड झाला आणि मग हे लोकांना पटलं नाही.
हम्म, बरोबर. धर्मा मानेंचा एक व्हिडिओ व्हायरल झाला त्यांचा. बरोबर. हम्म,
ज्यांच्यामुळे तुम्ही आमदार होता त्या चार वर्षात तुम्ही त्यांनाच त्या ठिकाणी विसरता, तो एक माइंडसेट लोकांना झाला.
बरोबर आहे.
ज्यांनी आमदार केलं त्यांना विसरला, खासदार झाल्यानंतर तुम्हाला तर त्या ठिकाणी ते ओळखणार आहेत का, अशा पद्धतीचा माइंडसेट त्या ठिकाणी केला.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि मोहिते पाटील जे त्या ठिकाणी भाजपची उमेदवारी त्यांना नाकारली त्याचा सुद्धा फॅक्टर सोलापूरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी चालला.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
अनेक दिवसानंतर विजयसिंह मोहिते पाटील, सुशीलकुमार शिंदे ही जोडी एकत्र त्या ठिकाणी आली आणि एक माइंडसेट लोकांचा तयार व्हायचा होता, एक मेसेज लोकांमध्ये जायला पाहिजे होता.
हम्म, बरोबर. हम्म.
काही मोहिते पाटलांचे समर्थक सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि तो फटका सुद्धा राम सातपुतेंना त्या ठिकाणी बसला.
बरोबर. हम्म.
एकूणच ही सगळी जी निवडणूक आहे,
नाही, आणि आता तुम्ही जे म्हणला ना की राम सातपुतेंनी मोहिते पाटलांवर टीका केली, त्याच पद्धतीनं राम सातपुते जेव्हा उमेदवार म्हणून सोलापूरमध्ये आले तेव्हा त्यांनी सुशील कुमार शिंदेवर सुद्धा टीका केली. आणि खरं तर सोलापूरकर म्हणून लोक विचार करतात की केंद्रीय मंत्री राहिलेले एक माणूस, आमच्या सोलापूरचा असणारा माणूस, त्याच्यावर जर वय त्यांचं काय आहे, आणि तुम्ही जर आज आमच्या सोलापूरमध्ये उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर येऊन जर तुम्ही सुशील कुमार शिंदेवरती जर बोलायला लागला तर ही लोक कुठेतरी जज करत असतात की तुम्ही बाहेरचे एकतर प परके आहेत आणि येऊन सुशीलकुमार शिंदे ज्येष्ठ असणाऱ्या वया वयाच्या माणसाला तुम्ही टीका करताय.
वय त्यांचं
तर राम सातपुतेबद्दल धर्मा मानेचा व्हिडिओ त्याच काळात आला, नंतर सुशीलकुमार शिंदे यांवर टीका आली, त्यामुळे त्यांचा जो काय आक्रमक स्वभाव आहे तो सुद्धा मला वाटतं की त्यांच्या विजयामध्ये अडसर ठरलेला आहे. कारण एका बाजूला एवढा मोठा आक्रमक चेहरा आणि एका बाजूला प्रणिती शिंदे जे आहेत त्या त्यांच्या प्रचाराचे मुद्दे मांडत होत्या, गावगाव गाव भेट दौरे चालू होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक दुसरं कारण सर असं वाटतंय की राम सातपुते बऱ्याच गावात पोहोचू शकले नाहीत उमेदवारी उशिरा झाल्यामुळं, आणि त्या तुलनेत प्रणिती शिंदेचे स्थानिक स्थानिक सरदारांवर होती.
त्यांची मदार जी आहे ती त्या त्या ठिकाणच्या स्थानिक सरदारांच्यावरती होती.
आणि आता स्थानिक सरदारांनी किती ताकदीने कामं केलेत, काय कामं केलेत हे जर बघितलं तर ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती, त्यामुळं तिथल्या स्थानिक नेत्यांचं ऐकायचा हा विषय नव्हता. त्यामुळे एकंदरीत मला वाटतं की ही जी काही सगळी कारणं आहेत ती प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी सर महत्त्वाची ठरली त्या निवडणुकीत.
ही सगळी कारणं प्रणिती शिंदे यांच्या बाजूनं होती. आणि आपण बघितलं, आकडेवारी जरी आपण बघितली तर जो ग्रामीण भाग आहे आणि या विजयाचं जो केंद्रबिंदू ठरलं, सगळेच मतदारसंघ महत्त्वाचे होते, मात्र पंढरपूर आणि मंगळवेढाचा जो काही मतदारसंघ आहे आणि मोहोळ या दोन मतदारसंघामधून आलेलं प्रणिती शिंदे यांच्यासाठी लाखापेक्षा जास्त मताचं लीड, अक्कलकोटमधून राम सातपुतेंना त्या ठिकाणी विजयाचं लीड फार मोठं मिळेल असं वाटत होतं, तिथं ते दहा हजारात मर्यादित राहिले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, बरोबर. हम्म, हम्म, बरोबर.
ते कमी झालेलं अक्कलकोटचं लीड, शहर मध्यला कट टू कट झालेली फाईट, नरसय्या आडम मास्तरांची प्रणिता शिंदेंना असणारी साथ ती त्या ठिकाणी महत्त्वाची ठरली.
बरोबर.
आणि छोटे छोटे जे फॅक्टर होते त्या फॅक्टरनं एक असा वर्ग होता गणेश, ह्या निवडणुकीमध्ये कुणीच सांगितलं नाही मतदान करायचं, पण स्वयंस्फूर्तीनं त्या ठिकाणी संविधान वाचवायचा ही सुद्धा मुद्दा काँग्रेसनं त्या ठिकाणी ही बाजू लोकांच्या मध्ये चारशे पार यांना संविधान बदलायला करायचं आहे आणि संविधानाची लढाई आहे आणि संविधान वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला बाहेर पडलं पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म. मुद्दा महत्वाचा होता. हम्म.
या सगळ्या मुद्द्यांचा जर विचार केला तर ही निवडणूक ही आपण जी चर्चा केली त्यानुसार लोकांनी हातात घेतलेली निवडणूक होती.
हम्म. बरोबर.
उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील यांची सहानुभूती होती आणि जी बेरोजगारी होती, शेतकऱ्यांविषयीच्या असणाऱ्या प्रश्नांविषयी नाराजी होती, मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता, मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण होतं, वंचित बहुजनचा फॅक्टर न चालणं होतं, ह्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे पहिली सोलापूरची महिला खासदार जी आहे ती त्या ठिकाणी प्रणिती शिंदे त्या ठिकाणी झाल्या.
हम्म. हिंमत आहे हा विजय महिला प्रणिती शिंदे.
आणि यामुळं भाजपाचं दोन वेळा फुललेलं कमळ तिसऱ्यांदा मात्र हॅट्रिक करू शकलेलं नाही. या ठिकाणी असलेले स्थानिकचे आमदार असतील, स्थानिकची भाजपाचे नेते मंडळी असतील, भाजपचं खूप मोठं चांगलं केडर काम करतं, हे सगळं होऊनही प्रणिती शिंदे मात्र त्या ठिकाणी विजयाचा गुलाल घेऊन सोलापूरची लेक ही सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर होता.
बरोबर. बरोबर बरोबर सोलापूरचे लोक.
सोलापूरची लेक म्हणून मला तुम्हाला मतदान करायचं आणि सोलापूरची लेक ही दिल्लीवरती त्या ठिकाणी आपला आवाज जो आहे तो आवाज आता सर्वसामान्यांचा मांडण्यासाठी पोहोचलेला आहे.
हम्म.
तर ही होती प्रणिता शिंदे यांनी मिळवलेल्या विजयाचं गणित नेमकं कसं बसलं या संदर्भातली कारणं. निश्चितपणानं तुम्हाला काय वाटतं, आणखी कोणती वेगळे फॅक्टर या निवडणुकीमध्ये कारणीभूत आले, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तेही सांगा.